नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
Mumbai, Pune, Bangalore, Kolhapur अशा मेट्रो सिटीमध्ये असणाऱ्या हेअर सलून स्टुडिओची सेवा आता बेडगेत मिळणार आहे. नुकताच नव्याने पंकज हेअर एसी सलून स्टुडिओ बेडगकरांच्या सेवेत आला आहे. बेडग मंगसुळी चौकात या एसी पंकज हेअर सलून स्टुडिओचे उद्घाटन मान्यवरांच्या साक्षीने झाले. युवकांनी नेहमी व्यवसायाकडे वळावे, व्यवसाय करावा असे मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे नेहमी सांगत असतात. त्यांनी आजवर मतदारसंघातील अनेक तरुणांना व्यवसाय करण्यासाठी मार्गदर्शन तसेच भांडवल उपलब्ध करून दिले आहे. त्यामुळे आज मिरज मतदारसंघातील तरुण युवक युवती व्यवसायाच्या माध्यमातून उद्योजक बनत आहेत. अतिशय सुसज्ज स्टुडिओचे उद्घाटन बाळासाहेब होनमोरे यांच्या हस्ते झाले. यावेळी बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेश भाऊ पाटील, आदित्य राज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संचालक, बेडगचे नेते कलगोंडा पडसलगे तसेच सांगली जिल्हा नाभिक संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा उपाध्यक्ष दीपक गंगाधर यांच्या उपस्थितीत उद्घाटन पार पडले. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. यामध्ये जितेश भैया कदम, अमरसिंह दादा पाटील, कैलासदादा पाटील, मल्लिकार्जुन कंगुने, संभाजीराजे पाटील, बेडग नाभिक संघटनेचे विवेकानंद इचल आरग तसेच बेडग नाभिक संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. पंकज हेअर स्टुडिओ उभारणीसाठी आदित्यराज cooperative credit society limited Miraj या संस्थेने अर्थसहाय्य केले. Sunil Patil, Seven Star News, Miraj.